छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात टोयोटा कंपनी आपल्या सामाजिक उत्तरदायित्व निधीतून अंगणवाडी शाळा, पायाभूत सुविधा आणि सौर ऊर्जा आणि कचरा व्यवस्थापन या क्षेत्रात जिल्हा प्रशासनासोबत काम करण्यास तयार असल्याचा झालेल्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. टोयोटा कंपनीने देशात मुख्य कार्यकारी उपाध्यक्ष विक्रम गुलाटी यांनी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांची आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांची भेट घेऊन चर्चा केली. जिल्ह्यातील विविध विकास कामांमध्ये टोयोटा कंपनीच्या सामाजिक उत्तरदायित्व निधीतून विकासात्मक काम करण्यासाठी तयारी दर्शवली आहे. यासाठी जिल्हा प्रशासनामार्फत लोकाभिमुख सुविधा उपलब्ध करण्याबाबत चर्चा देखील करण्यात आली. शिक्षण, आरोग्य, सौर ऊर्जा या क्षेत्रात हा सहभाग असणार आहे. टोयोटा कार्यकारी उपाध्यक्ष सुदीप दळवी म्हणाले की, कौशल्य आधारित रोजगाराच्या संधी उपलब्धतेसाठी शिक्षण आणि तंत्रज्ञानासोबत कौशल्यपूर्ण मनुष्यबळ उपलब्ध व्हावे यासाठी शिक्षण आणि तांत्रिक शिक्षण यावर काम करत आहे. व्यक्तीच्या जीवनामध्ये मूलभूत बदल करण्यामध्ये टोयोटा कंपनी जिल्हा प्रशासनासोबत काम करण्यासाठी उत्सुक आहे. आवश्यकतेनुसार सर्वतोपरी सहकार्य कंपनीमार्फत करण्यात येईल. जिल्हा प्रशासनातर्फे एकत्र काम करण्यासाठी येणाऱ्या सर्व परवानगी यामध्ये सहकार्य देण्याची ग्वाही दिली. सामाजिक सेवेचे दायित्व हे खऱ्या अर्थानं जिल्हा प्रशासनासोबत काम करून गरजवंत व्यक्तींचे जीवन बदल करण्यामध्ये होणार असल्याचं समाधान यावेळी टोयोटा कंपनीचे मुख्य संपर्क अधिकारी सुदीप दळवी यांनी व्यक्त केले. Bureau report, A I News, Sambhajinagar.